अरे हमारे गांव में, अरे हमारे गांव में, अरे कोण म्हणतो देणार नाही?
नमस्कार. आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये आमदार स्नेहा दुबे पंडित आणि आयुक्त महोदय मिलिंद खानोलकर आणि त्यांच्यासोबत वसई विरार मधील काही सामाजिक कार्यकर्ते ह्यांनी आज एक मीटिंग बोलावलेली. ही मीटिंग कशासाठी बोलवली ह्याच्याविषयी आपण बोलूया. मिलिंद साहेब, नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आज मीटिंग कोणत्या कारणासाठी होती?
मीटिंग हा वसईच्या भूमिपुत्रांच्या सर्व प्रश्नावर होती. महत्वाचा प्रश्न वसईचा भूमिपुत्र जो उद्ध्वस्त होत चाललेला आहे आणि त्याच्या उद्ध्वस्तपणाला जे महापालिकेतलं नगररचना विभाग आहे तो महत्वाचा मुद्दा होता. त्याच्याबरोबर बुडणारी वसई, जबरदस्तीने ग्रामीण पट्ट्यावर लावलेली घरपट्टी, त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, परिवहनाचा प्रश्न आणि येणारा नियोजित विकास आराखडा, या सर्व प्रश्नांवर आज आमदार स्नेहाताई दुबे यांच्या अध्यक्षतेखाली आज ही बैठक आयुक्त कार्यालयात संपन्न झाली.
आजच्या ह्या मीटिंगमध्ये तुम्ही जे काही विषय बोलले ह्या विषयावरती तुम्हाला समाधानकारक उत्तर मिळालं की कसं काय?
100% नाही, पण 99% उत्तर आम्हाला मिळालं. जो उद्देश होता तो आमचा सफल झाल्यासारखा आहे. विशेष म्हणजे नगररचना विभाग ज्या पद्धतीने चाललं होतं, म्हणजे YSR रेड्डीच्या त्या प्रमुख असताना ज्या मनमानीपणे जी नगररचना विभाग ज्या परवानग्या विकासकांना देत चाललं होतं आणि ज्याच्यामुळे बेसिक सुविधा नाहीत परंतु टॉवर बांधत चाललेत, तो जरी सरकारची पॉलिसी असली तरी सुद्धा कुठचेही नियम बघायचे नाहीत, प्रत्यक्ष जागेवरून जाऊन बघायचे नाही, ती आमची जबाबदारी नाही, ती विकासकाच्या लीगल अपॉइंट केलेल्या माणसाची आणि आर्किटेक्टची जबाबदारी आहे. एवढं सांगून फक्त लाभ घ्यायचे विकासकाकडनं आणि एसी मध्ये बसून परवानग्या द्यायच्या, हे जे काम जे नगररचना विभागातलं आहे, मग ते इंजिनियर असोत, ते लीगल डिपार्टमेंटचे असोत, यांच्यावर आत्ता आयुक्त एक गाईडलाईन देणार आहेत की ही ही कर्तव्य इमारत बांधकामाची परवानगी द्यायच्या अगोदर आणि परवानगी दिल्यानंतर ती इमारत होईपर्यंत ह्या ह्या गोष्टी ही यांची ह्या ह्या संबंधित कर्मचाऱ्यांची, अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. हे फार मोठं एक यश म्हणावं लागेल, कारण जो काय असाच कारभार चालला होता नगररचना विभागाचा, ज्याच्यातून फक्त एक टॉवर संस्कृती, विकासकाचं भलं आणि भूमिपुत्र किंवा जो करदाता आहे त्याला भोगावा लागणारा त्रास, भूमिपुत्रांचे हक्क मारले जात होते, त्याच्यावर कुठेतरी बंधन येईल असा विश्वास वाटतो. पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाबाबत अजूनही आम्ही तितकेसे समाधानी नाहीत. 2010 साली बांधलेल्या टाक्या आणि आता येणारं पाणी, एवढ्या मोठे मोठे पाईप टाकतायत, परंतु महापालिकेकडे आजही तसं उत्तर नाही, कारण त्याच्यात आयुक्तांनी हस्तक्षेप केला नाही की पाणी कधी येईल. परंतु या संदर्भामध्ये आमच्या आमदार काही मंत्र्यांशी संवाद साधून आहेत आणि त्यातून लवकर येईल अशी अपेक्षा. जी परिवहन सेवा जी रात्री उशिरापर्यंत उपलब्ध नसल्यामुळे जे लोकांना 600, 700 आणि कामणसारख्या ठिकाणी जाताना 1200, 1500 रुपये रिक्षा करून जावे लागतात, त्यावर तातडीने रात्रीच्या उशिरापर्यंत आणि सकाळी पहाटेच्या वेळेस परिवहन सेवा उपलब्ध कशी करून घेता येईल याबाबत सकारात्मक चर्चा झाली. नियोजित विकास आराखडा जो आहे, ज्याच्यामध्ये आम्ही सांगितलं की नागरिकांच्या सहभागातून विकास आराखडा फायनल झाला पाहिजे. त्यामुळे आत्ता जी काही विकास जो काय आता भले अधिकृत अनधिकृत झालेला आहे त्याचा नकाशा द्या. काही संस्था या विकासाच्या आराखड्यावर काम करतायत, त्यांची सजेशन घ्या आणि ज्याच्यातून ही वसई काही चांगल्या पद्धतीने आपल्याला उभी करता येईल का, अशा पद्धतीने आपण प्रयत्न करूया. त्याला सुद्धा आयुक्तांनी मान्यता दिली. असे अजून काही एक दोन प्रश्न आपण आयुक्तांसमोर मांडले. आणि सर्वात महत्त्वाचं की जे काही DC rule जे तयार झालेले आहेत ते महाराष्ट्र सरकारने केलेले आहेत. मग ज्यात वसईचा हरितपट्टा टिकला पाहिजे, जो स्टेशनपासून 3 किलोमीटर, 5 किलोमीटर किंवा त्याच्या पुढे आहे तो, त्याच्याकरता विशेष असं परिपत्रक काढून किंवा नियमावली बनवून तो हरितपट्टा पूर्वी जसा सुरक्षित होता तसा सुरक्षित राहील यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट आम्हाला वसईकरांना मिळावी हे सुद्धा आमदार स्नेहाताई दुबेंनी मान्य केलेलं आहे. हे सर्वात महत्त्वाचं आहे की मुख्यमंत्र्यांबरोबर बोलल्यानंतर निश्चितच मुख्यमंत्री सुद्धा हरितपट्टा वसईचा जो टिकला पाहिजे इतके वर्षानुवर्षाचा आहे याबाबत सकारात्मक भूमिका घेतील आणि यातून वसईचा हरितपट्टा आणि भूमिपुत्र टिकतील.
आम आदमी पार्टीचे जॉन परेरा देखील ह्या मीटिंगमध्ये आलेले. तुम्ही काय बोलता? तुम्ही या मीटिंगमध्ये येऊन समाधानी आहात का?
मी समाधानी तेव्हा होईल जेव्हा आज जे काही प्रश्न या ठिकाणी मांडले गेलेत त्याचं निराकरण होईल तेव्हा. कारण आता पाण्याचाच प्रश्न बघा, जवळजवळ 12 वर्ष झाली टाक्या उभ्या केलेल्या आहेत, गटार नळ टाकलेले आहेत, पाणी का अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. हा विषय वारंवार झालेला आहे, त्याच्यामुळे अजून पाणी अजून आलेलं नाही. आज मिटिंग झाली, ही मिटिंग आम्ही मागच्या वेळी पण केली होती. आता आज आमदार होत्या म्हणून कदाचित त्याला वेगळं वजन प्राप्त झालं असेल, त्याच्यामुळे काही चांगली गती येईल अशी आशा वाटते. परंतु मी समाधानी तेव्हाच होईल जेव्हा पाणी येईल तेव्हा. कारण अजूनपर्यंत मी काही गावं कोफराड म्हणा, वटार म्हणा, राजोडी म्हणा, आगाशी म्हणा, या ठिकाणी कुठेच काम सुरू झालेलं नाही आहे. सुरेंद्र ठाकरेंनी या ठिकाणी खोटी माहिती दिली, आम्ही पश्चिमेकडे सगळं काम सुरू केलेलं आहे, परंतु टाक्या तपासणी सुरू केलेलं आहे, परंतु मला कुठे दिसत नाही काही त्यांचं काम सुरू आहे म्हणून मला कुठे दिसलं. टाक्या बाकीच्या ठिकाणी काही टाकलेले आहेत, पण मी जे आता पर्टिक्युलरली जे काही तुम्हाला गावं सांगितली त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी पाईपलाईनवर टाकलेलं नाही या ठिकाणी. दुसरी गोष्ट अशी की गटाराची कामं ही पाण्याचा निचरा होण्यासाठी बांधली जात नाही आहेत. ही विशिष्ट कंत्राटदारांना आणि त्यांच्या काही अगरबत्ते लोक आहेत त्यांना पैसे खाण्यासाठी सोय केलेली आहे. कारण ज्या पद्धतीने गटारं बांधली जात आहेत ती समुद्र सपाटीची लेवल बघून ती बांधली झाली पाहिजे, बांधली गेली पाहिजे आणि तो पाणी गेला पाहिजे. परंतु तसं काही बांधताना मला दिसत नाही. तुम्ही येऊन जागेवर सुद्धा त्याची शूटिंग करून बघा. मी आज चक्क मी मॅडमला, नेहा दुबे मॅडमला आणि आयुक्तांना फोटो दाखवले, हे बघा ही गटार अशी बांधलेली आहेत, ही उंच आहे खाली, सगळं दाखवले, फोटो दाखवले मी त्यांना आज. तेव्हा हा सगळा जो प्रकार जो चाललेला आहे हा सगळा जे काही लोकांना खाण्यासाठी हे सगळे सोय केलेली आहे गटार बांधण्याचं काम, असं माझं स्पष्ट मत आहे.
साहेब, तुम्ही देखील आज या मीटिंगमध्ये आलेले, तुमचं काय म्हणणं आहे? आज या मीटिंगमधून निष्पन्न होण्यासारखं सर्व बातचीत झाली का? कशी?
नाही, या नगररचना महानगरपालिकेच्या नगररचना विभागामध्ये जो एक YS Reddy नावाचा जो एक दैत्य होता, त्यांनी जी राक्षसी संस्कृती भूमिपुत्रांना पार चिरडून फक्त आणि फक्त विकासकांचं भलं करण्याची जी संस्कृती त्यांनी गेले अनेक वर्ष इथे राबवली होती, ती संस्कृती संपुष्टात यावी, ती संस्कृती स्वतः बेचिराख व्हावी, याच्यासाठी आमचे नेते मिलिंद खानोलकर आणि वसईचे आदरणीय आमदार स्नेहाताई पंडित यांनी आज जो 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 कार्यक्रम आयोजित केला होता, त्याच्यातनं आयुक्तांकडनं त्यांनी ज्या पद्धतीने विषय समजावून सांगून ज्या कमिटमेंट्स मिळवलेल्या आहेत, म्हणजे ती संस्कृती एका वाक्यात सांगायची तर अशी अशी होती की एखादी बेकायदेशीर परवानगी दिल्यानंतर त्या विकासकाला असं सांगायचे की ही बेकायदेशीरता तू चालू ठेव जोपर्यंत तू कायदेशीर होत नाहीस. अशा पद्धतीची एक कायदेशीर संस्कृती ज्या या नगररचना विभागामध्ये जी जी सुरू होती ती संपुष्टात आणण्यासाठी आयुक्तांच्या पुढे विषय व्यवस्थित मांडून एक आशावाद त्यांनी आज निर्माण केलेला आहे की व्यवस्थेमध्ये परिवर्तन होईल.
तर आपण ऐकलं, ह्या ठिकाणी जी मिलिंद खानोलकर साहेबांनी आमदार महोदय आणि आयुक्तां साहेबांसमोर जी मीटिंग बोलवली होती, ह्याच्यामध्ये भरपूर असे वायदे केलेले आहेत, भरपूर असे त्यांना समाधानकारक उत्तर दिलेले आहेत. परंतु जोपर्यंत हे उत्तरं दिलेली उत्तरं प्रत्यक्षात खरोखर जमिनीवर उतरत नाही तोपर्यंत वसईवाले फक्त शांत बसतील, परंतु आंदोलन थांबवणार नाहीत. कारण त्यांना जोपर्यंत ज्या ज्या वसईचं हरितपट्टा आणि वसईतील संस्कृती टिकवण्यासाठी जे काही चांगलं काम करायला पाहिजे जे होत नाही तोपर्यंत ह्यांचा लढा चालू राहणार. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.